हम्म. तुला त्रास होतोय. हम्म. खूप मोठी संकट आहे तुझ्यावरती. आलास की नाही परत माझ्या दारात? काय वाटलं तुला? हं? हम्म. भस्म करून टाकेल मी तुझं. मला तू भोंदू समजतो? तुला बघायची का माझी ताकद? घाबरू नको. शरण आलाय ना तू मला? तुझं निवारण करायला माझं काम आहे. तो भैरव बसलाय, त्याचं छत्र आहे माझ्या डोक्यावर. जय काल भैरव. हम्म. कोण आहे ते मला माहितीये. तुझ्यावर कोणी संकट आणले आहेत मला माहितीये. वाट लावून टाकेल मी त्याची. हम्म.